जय Maharashtra गाईज.
पुढं भूत येतात ते पण दाखव.
मित्रमंडळ, निखिलच्या बागेत चाललोय.
हा,
तुम्हाला दाखवतो बाग कशी आहे, एकदम भयानक.
फुल भयानक रस्ता बिस्ता एकदम फुल डेंजर आहे.
रस्ता वगैरे तुम्हाला दाखवतो.
निखिल, काय मग शिमगा कसा चालू आहे तुझा? आज काय आहे शिमग्याचा? शिमग्याचा आज काहीतरी डीजे बीजे लावले ना काय?
लावलाय.
चंद्र एवढ्या लांबचा येणार नाही रे.
आमचा आला आदित्य, आदित्य आला.
हो, आदित्य कुंभार आमचा आलाय. आद्या, आद्या नमस्कार कर.
ए, पंधरा आठ कॉल लावल्यानंतर भाव
नमस्कार.
हा हो, सात आठ कॉल लावल्यानंतर आलाय भाव
आला.
समोर भूत दिसत आहेत.
एकदम. इथं नाही रे, एवढ्यात नाही भूत चालू झाले. हे एवढ्यात भूत नाही चालू झालेत रे. हा इथला रेल्वे स्टेशन आहे आपला, chiplun रेल्वे स्टेशन इथला. खेड नाही chiplun चालेल. आणि हा आपला मंदिर आहे इथला, गांधारेश्वरचं मंदिर. आणि हा खडबडीत रोड आहे निखिलचा. कोल्हा नाही, कुत्रा आहे साल्या.
आई झाडात घेऊन.
अरे हा धूळ उडवतोय तिथं, पुढे घे आद्या थोडी.
हा हा म्हणून
हो, red moon, red moon, red moon. Zoom करून थांबवून दाखवायला पाहिजे. आपल्याकडे शंभर एक्स आहे. निखिल, तू असं इकडे हायवे बनवून घे ना एक.
अरे न्यूज आले चौदा तारखेला रेड काहीतरी.
रेड मून ना, हा कलर मारणार आहे त्याला तो.
ते कलर कलर मारणार ते.
अबे तू थोड़ा सा।
अरे आमच्या इथला तो पेंटर आहे, तो जाऊन कलर मारणार आहे त्याला. अरे पुढे घे ना तिथं, त्यांची धूळ कशाला खायला लावतोस तू निखिल?
अरे इथला खड्डा माहिती नाही म्हणून.
अरे इथनं हे कर ना, एक फ्लायओव्हर बनव ना एक चांगला.
आई जाऊन मला खड्डा माहित नाही, तर मग खड्ड्यात जे जायचं.
हो, हा टनल आहे. निखिल इथं लहानपणी इथं निखिल फोटोशूट करायचा ह्या टनलला आतमध्ये.
पाट्या पाट्या
आता पाड नको हं. नाही शिमगा होईल. हा रस्ता बघा, फुल डेंजर रस्ता आहे. पडला की डायरेक्ट फोर वे.
तसा निखिल एकदा पडला आहे
हो, निखिल एकदा पडला एक दोन वेळा इकडं, सालपाट्या उडवला नाही ते स्वतःच्या.
रात्रीचा योग.
आणि तुम्हाला काय इथं मोंगा बिंगा लावायला भांबुड्याचा पाला भरपूर आहे इथं, कोणाला हवाय तर घ्यायला या. मागच्या टायमाला आम्ही मोंगा लावलेला तेव्हा इथून भांबुड्याचा पाला नेलेला. बोललो असतो वाघ वाघ.
हे समोर दोन कुत्रे चाललेत आमचे गाडीवर ना,
हा, गाडीवरनं चालले दोन. हा फाटचा हे आहे जर्मन शेफर्ड आणि पुढचा हे आहे, कुठला आहे रे?
गावठी
ब्लॅक डॉग, गावठी.
रानातला गावठी.
आता कशाला जीव द्यायला लागतो तिकडं? अरे अजून सरबरीत आहे. टिटवी ओरडते इथं. आमच्या इथं टिटवी ओरडले. आधी तुमच्या इथं टिटवी ओरडले अपशकून असतो ना काहीतरी.
हो, कोणतरी जात
कोण जातं असं काय नसतं रे.
जात म्हणजे असं अंधश्रद्धा आहे.
अंधश्रद्धा. हा, अंधश्रद्धा आहे ती.
हा रोडचं काम चालूच आहे.
निखिल, रोडचं काम चालू केलं ना तुझ्या रोडचं की इकडचा वरचा? फुल मून बघा कसला भारी वाटतोय, रेड.
बजेट आहे भाई.
आता काय माहिती, एवढं रात्रीचं दिसत नाही नीट.
भूताची गल्ली चालू झाली.
हो, निखिलची भूताची गल्ली चालू झाली. इकडं त्याला प्राणी खूप दिसतात, त्याला प्राणी खूप दिसतात इकडं.
बाग बघा, बागचा
हा बाग बघायची, ही बाग आहे निखिलची.
इथे लिलीची बाग.
लिली लिलीची झाडं ही.
कधी काय ऑर्डर असेल तर सांगा.
हा, कोणाची काय हाराबिराची ऑर्डर असेल ना तर लगेच सांगा निखिलला. निखिलचा नंबर देऊन ठेवतो मी कमेंटमध्ये, कमेंट पिन कमेंट करतो, नाही तर डिस्क्रिप्शनला देऊन ठेवेन निखिलचा नंबर. हे लिलीची बाग आहे, लिलीची फुलं वगैरे इथे येतात अशी.
आता आम्ही पाणी सोडायला आले.
आणि आता पाणी सोडा आलं निखिल झाडांना. शेतकरी आहे भाव आमचा, फुल फुल काबाड कष्ट करतो. हा तिथला घर आहे त्याचा, फार्म हाऊस,
फार्म हाऊस दाखवतो. फार्म हाऊस आपला.
फार्म हाऊस. ही लिलीची फुलं, ही लिलीची फुलं आहे ती, ही लिलीची बाग आहे त्याची.
फार्म हाऊस दाखवलंय, जुन्यातलं फार्म हाऊस आहे. अरे ते गवत दाखवतोयस रे.
हे बा हा गवत आहे निखिल, हा गवत आहे.
ते सकाळी मुंबई
हा ती कळी आहे,
यायला काय लिलीचा फुल मला समजत नाही काय,
लिलीची कळी आहे ती, अजून फुल नाही आलाय तो.
तेच ते काय ते.
मी पण दाखवतो लिलीची फुलं.
हं? तू काय दाखवतोयस?
हा राजवाडा बघ, भावाचा मुकडा दाखव, मुकडा दाखव.
<laughs> तू काय दाखवतोय दाद्या? कसला हिरो दिसतोय.
हो सल सलूनला जाऊन आलाय भाऊ, चिकना होऊन आलाय.
अरे चाटी चमकली, फुल चाटी चमकली भावाची. हा बघा, ह्यान ह्यान टाकला गेला नाही,
हे पाणी आहे.
याला काय बोलतात रे, याला काय बोलतात आद्या, याला काय बोलतात, हे बनवले ते काय बोलतात याला? लवकर बोल, लवकर बोल, काय बोलतात
त्याला माहित नाही. वन काढली नाही, वन काढली नाही ना निखिल?
यार? आद्या
आमचं तेच बोलतो, वन काढली नाही.
कुठं राहतो आद्या तू? पाट म्हणतात त्याला, पाट.
फाट फाट फाट.
पाट तर हा तुमच्या इकडे पाट बोलतात. हे निखिल दरवाजा का बंद केलास? नको सो पडा बिडायचा नको बा, पडा बिडायचा माझ्या अंगावर.
ढकल तो लगेच उघडतो, ढकल. निखिलच्या गाड्या ब्रँडेड आहे.
हो भाड्या
लिलीच्या बागेत
बघ बाहेर आहे.
ब्रँडेड आहे एकदम.
हा इकडचा पार्टच आहे आपला.
इथं भावाला समजतो की आता ह्या टायमाला लिली बंद केली पाहिजे आता काढणं, आणि बाजारात जाऊन विकली पाहिजे आपण, कारण सगळे झाडवाले येतात.
अरे अननस दाखवतोय आपण, बारका आहे तो, राहू दे.
अबो इथे एक मोठा एक आहे.
अननस आहे दोन हजार, दोन दोन हजार रुपये एक अननस.
अहो इथे एक मोठा, तो कच्चा आहे पण. सगळा आहे भावाकडे. अहो इकडे इकडे इकडे.
सगळं आहे भावाकडं. निखिल हा कसला झाड आहे?
हा कामिनी शोच आहे, कामिनी म्हणतात त्याला.
शोध आहे का?
अननस झालं तर दे.
अननस भरपूर आहे रे.
भरपूर आहेत अननस निखिलकडं.
तो बघ तिथं, तिथं
निखिल मग तुला कुठले कुठले प्राणी दिसतात तिथं?
तिथं मला कोल्हा दिसतो, कोल्हा, डुक्कर दिसतो,
हा हा आणि आणि साप बीप नाही दिसत?
बस एवढेच दिसतात. साप तर रोजच दिसतात, त्याच्या ह्याच्यात लपलेले असतात कुठं कुठं.
कधी हातान पकडलास काय लिली काढताना?
हातात आलाय माझ्या, पण कधी चावला नाही मला.
सोनावाला रे.
म्हणजे नशीब चांगलं आहे तुझं, आमचा आशीर्वाद आहे तुझ्या पाठी.
आता भालेकरचं नशीब ताट असलं तर पायाखाली आला तर चावला बिवला तर न्यायला लागेल त्याला.
हो भालेकर, भालेकर काय करशील मग तू?
माझं गांडू नशीब आहे,
<laughs> आद्या आद्या त्याला आद्या गाळ्यात बिळ्यात घालेल, आद्या हातात बितात घालेल त्याला.
पायाखाली येईल. माझ्या बोलतो पहिला पुढे चल.
<laughs>
आता लागू आता पडेल बिडेल ना.
हे फुलं आहे मोठी एकदम. किती निखिल किती एकर आहे हा?
हा चार आहे,
चार एकर आहे. फुल नारळाची. अगं बाई हा नारळ तोडली नाही, हा सुकला वाटतं नारळ.
त्यांच्या बागेत आहे नंतर स्वतःच होणार आहे.
हो
आद्या पैसे देणार आहे मला.
त्या
ए त्या साईडला काय रे निखिल, त्या साईडला ते
निखिल तिकडं काय आहे?
स्मशान आहे.
तिकडं स्मशान आहे, आपण जाऊया तिथं, चला.
कशाला जा स्मशानात? ह्याला बुवा शिमगाय, शिमगाय आता, शिमगाय बुवा, शिमगाय, शिमगाय बुवा आता.
आद्याला आद्याला डेर, आद्याला डेर द्या.
स्मशाना बिशानात कुठं जायचं बोल नको.
आवाज ऐकतोस ना?
ही बोरिंग इथं पाणी काशान वडतो.
निखिल आलाय बोरिंगचा. खाली नदीतनं पाणी ओढतो. बोरिंग नाही, मोटर आहे. फुल भावाने इकडे जुगाड करून ठेवला ना.
घाबरलो नाही तो.
शॉक बिक लागला रात्रीचा येतो सो खडखडवला. फुल प्रेशरने पाणी.
काय पाणी मला वाटलं अंगावर ओढायला लागतं.
फाटली भावाची, भावाची फाटली. पाणी चालू झालंय.
घाबरला बाबा, मला वाटलं साप आला की जरा.
हे एकच आहे.
चल जो बघून या तिकडे कुठपर्यंत आहे कोपरा तो.
ए नदीमध्ये काय तर चमकतोय. ए नदीमध्ये चल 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 चल.
हे तिकडे बॅटरी आहे, ती बघ, ती बघ, ती बॅटरी आहे. कोणतरी आलाय.
अरे बॅटरी मारतोय कोणतरी नदीत ना.
कोण आहे रे?
ए कोण आहे?
बॅटरी मारतोय तिकडे कोणतरी.
अरे नदीत आहे,
आतमध्ये आहे, पोहतोय.
आतमध्ये आहे.
इथं काय उतरायला आहे निखिल?
अरे रात्रीचा उतरलाय पाण्यात बेकार.
कोण आहे हा?
डेंजरस असणार आहे तो बघ.
कोणतरी उतरलाय तिथं तो बघ.
अरे रात्रीचा आहे, पाण्यात आहे नदीतल्या.
एवढ्या रात्री काय खास पण त्याला.
ए कोण आहे? येऊ काय? यो बोलतोय. अरे यो बोलतोय, घेऊन झाला.
पुढे पुढे
पाणी लय आहे.
चल पाणी लय वाल्या, घेऊन जाईल तो आपल्या सगळ्यांना.
थांबे थांब. त्यांना चंद्र दाखवा ना लाल.
ए हो मग येड्या रे.
बघूया दिसतोय काय.
ती डेरिंग बघ ना काय आहे नदीतल्या पाण्यात
तिथं पाणी साठलं की इकडे येतं.
कसा उतरला एवढ्या रात्री?
रात्रीचा उतरला.
बघ ना येड्या, तू क्वालिटी बघ ना मोबाईलची.
चल ना मग खाली जाऊन आपण दगडावर त्याला शो करू.
रेड मून
कुठं शो करूया? बघितला येड्या क्वालिटी बघितलीस काय तू?
बघूया मासे बिशे किती.
मोबाईलची क्वालिटी बघितलीस काय
रेड मून रेड मून.
अरे ते ना
येड्या? रेडमी नाही, विवो एक्स हंड्रेड.
अरे मी याचं मूनचं सांगतोय, रेड मून.
हा मग रेडमी.
हा भाऊ तुझा मोबाईल आहे, लाखाचा मोबाईल असंच असणार आहे, क्वालिटी असणार आहे.
चल विचारूया मासे किती पकडला नाही. चल घेऊन जाऊ आपण.
चौसष्ट हजाराचा मोबाईल.
पैसे तूच the less ना मला, पैसे तूच the less ना मला, म्हणून मी घेतला. आणि निखिलने अर्धे स्पॉन्सर केला.
इथं आता आता काय आलं?
खाली बघून चाल, साप बीप असला तर ड- डंक मारल तुला, मग न्यायला
खाली बघून जा साप बी हा चावल जो बोचा
मला का लावला?
लागेल.
तुम्ही पण आहात ना इथे बहुतेक जण.
बोचा फाडल, बोचा फाडल साप
आद्याला पण मारू शकतो.
असं नाही तू वर तोंड करून चालतोय.
बी असलं तर. काय फोनवर तडतड चालतोय.
हा भालेकर आद्या बघ कसा
आणि आद्या आद्या खाली तोंड करतोय,
आद्या आद्या हिरो आहे रे,
पद्धतशीर खाली बॅटरी लावला ना.
आद्या हिरो आहे. आद्याला कोण काय करत नाही. आद्यावर हे आहे, हात आहे देवाचा, देवाचा
एवढंच दाखवतोय ते.
ए ट्रेन आली, ट्रेन आली.
देवाचा हात आहे. हो फुल एकदम आहे. इथनं ट्रेन आली, जनशताब्दी आली वाटतं आता. आता भाव जाईल.
लिली लिली येते, लिली येते.
लिली येते. भावाचा उद्या जोरात धंदा आहे. निखिल किती लाखभर रुपये एका दिवसाचे?
हो दोन पाच लाख
पाच लाख बाई. मग तू कसला आहे? काय काय गरज आहे तुला?
बसून खातो मी. काय गरज
बसून खायचा. माणसं लाव ना कामाला तू.
येडा लावायचं
हे ऑटोमॅटिक कर ना मोटर पण. तिकडनं बटन, तिकडनं बटन दाबायचं तू मोबाईलवर ना फक्त.
आद्या मला देतो बसून पाच लाख.
ही डायरेक्ट इकडं मोटर काय आहे बघ.
तो बघ काय तर दिसला याला. काय आहे? बेडूक दिसला वाटतं. या.
चांगली
काय आहे निखिल इकडे चांगला?
काय नाही चांगला पडी काय.
हो हा हा केस कापल्यानंतर हे वाटतं ना, रानटी वाटतं ना फुल एकदम.
रानटीच्या आयडिया कधी पण गावातला बनायचा माणूस,
अगं बाई गावात ना म्हणायचा.
हे शहरातले ते.
तुला गाव कुठलं आहे तुझं माहिती आहे काय तुला?
अरे माझं गाव नेरकोंडा, नेरकोंडा.
गाव सांग. एवढ हा ही कुठला गावाला?
अरे जीव नको देऊ आद्या पाण्यात.
आता वाहशील पाण्यात इकडे वर ये.
अरे स्विमिंग पूल बघू ना हो याच्यात.
निखिल तू मग हे पाटे कुठे फोडलेस पुढं?
ते आता पाणी जाईल पुढं दुसऱ्या
बघू कुठं कुठं फोडले.
आतमध्ये जायला पाहिजे ते.
तोंड्यात.
तिकडं कुठपर नाही. ये चल दाखवूया, बघू दे,
मधना जा मधना.
ये पुढे ये जरा दाखवतो.
बघू दे काय आहे.
काय दिसतंय तरी काय त्याच्यात ते?
दिसतंय म्हणजे अरे हा बघ पुरं दिसतोय.
लाईट वगैरे.
आज पबजी संस्था डाउनलोड होतोय ना.
अगं बाय काय जसं काय प्रो प्लेअर हा.
ओ my God,
आता किती किल असतात तुझे प्रत्येक मॅचला?
सात आठ.
हे इथंच सांगा.
pro player आहे भाई, प्रो.
प्रो प्लेअर आहे भावा, आपण एक प्रो प्लेअर आहे.
नाव काय माहिती ना? Killer shot.
दाखवतो हे.
हो killer shot.
I D mention
One v one करायचं असेल ना, वन व्ही वन कोणाला करायचं असेल ना, वन व्ही वन आद्याबरोबर तर जबरदस्त होईल एकदम, full danger one v one होईल.
करा त्याच्यावर. जबरदस्त होईल तो. मला तर लॉबी मध्येच मरेल तो.
हो बघू दे काय व्ह्यू एवढा.
You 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 आणि काय कुठेतरी गावची
हो फुल आहे. सकाळचा भारी वाटत असेल ना निखिल इथं?
हे काय इथं भूताचा वगैरे काय प्रकार आहे की नाही निखिल?
फुल लिली लिली आहे.
काय
तो वगैरे आहे दिसतात मध्ये मध्ये.
निखिल काय मग तुला काय कोण दिसतो?
दर्जा तो माणूस
हा आवाज येतो काय?
असा भास होतो, आभास होतो ना,
आवाज येतो, भास होतो.
आवाज हा
हे बघ
आभास होतो.
बघ व्ह्यू आहे ना, फुल सकाळचा एकदम फुल पांढरा पांढरा असतो इकडं.
लिलीच लिली रे.
लिलीच लिली.
ही लिली वर चंद्र.
हो माय गॉड, आताच घे.
हो इकडे चंद्र आहे. निखिल तू फार्म हाऊस बांध इथे.
आद्याला टेंट टाकून द्यायला पाहिजे इथं टेंट.
निखिल फार्म हाऊस चालू कर इकडं, भरपूर कमवशील. काय रे निखिलला म्हटलं फार्म हाऊस चालू कर आणि एक स्विमिंग पूल कर तिथं,
अरे इथंच राहायचं निखिल.
नाही जबरदस्त.
जबरदस्त एकदम. फुल नदीचा व्ह्यू एकदम.
आंबा मला आलाच
हा
बॅटरी आणा.
नव्हता.
आंबा कलम लावलायस वाटतं इथं.
हो कलम आहे.
फुल भारी आहे जो इथं रेल्वे स्टेशन पासून जवळ दोन मिनिटावर.
बॅटरी आणायला पाहिजे तुम्ही यार.
कुठली मोठी?
मोठी हो.
असं मधना चालली आहे ह्याच्यातून खालच्यांच्या मधून.
काय बोलतोस काय भावा?
मग
एक्सपिरियन्स आहे.
अरे उभा राहा, फोटो काढतो तुझा
अरे एक्सपिरियन्स आहे भावाला,
हा कसं आधे आधे तू पण रा- असं जातोस ना फिरा फिरायला रात्रीचा,
रात्रीचा पण.
भावाला एक्सपिरियन्स आहे.
जंगल जंगल सफारीला जातोस म्हणतात तू पण फुल एकदम.
अरे भालेकरला साप काही दिसत नाही पण अजून.
हम्म.
अरे अरे मी कसं माहितीये का, साप कसं माहिती माझ्यापासून लांब राहतात,
भालेकर स्वतःच साप आहे. आज आजगर आहे भालेकर स्वतः.
प्रथमेश ती साप मारला आहे.
माझ्यापासून लांब राहतात. नाही भाऊ, कधीच नाही मारला.
तुझ्यापासून लांब राहता म्हणजे हत्तीचा पाय आहे तुझा.
हम्म नाही रे पण हे बकरीसारखे आहेत पाय बघ, शाप लांब सडक आहे. हा मगर पण नाही.
तर काय आता पकडू आपण.
अरे जबरदस्त रे.
तो बघ, तो पण एक कोपऱ्यात बसला तिकडं.
हे च- हे अरे येडे आहे. हे आईला मी म्हटलं कोण आला हा बाहेर ना, येडाच आहे जो.
कुठे कुठे बघ.
इकडे पण बसलाय रे, इकडे पण
ही तर नदी आहे आपली
मासे पकड.
बसलाय रे. मासे पकडतायत रे.
ए तो चालला, ए तो चालला.
वाशिष्ठी नदी. किती भेटले रे? नाही काय आवाज नाही.
झूम करून दाखव, मासे पकडतायत रात्रीचे. दिसतंय का? पण दिसेल काय?
कसं काय दिसत असेल त्यांना खालचं पाण्यात? आणि मगरीनं वाढला की
हा बघ इथं दिसतोय. तुम्हाला ढकलू नको, पाण्यात जाईन मी जो डायरेक्ट.
पाण्यात जाईल डायरेक्ट.
पोहायला तसं येतो मला.
भालेकर वाचवायला उचललं लगेच
अगं बाई मग मरीन वाटतं लवकर मी. भालेकर आला तर हा हा
त्याच्या अंगावर बसला बरोबर
अरे भाई यांना सांगेन आद्या, यांच्यापेक्षा चांगला भाऊ तुम्ही.
पोहणारा आला ना, हा पोहणारा. हो बाय व्हिडिओ
अरे अठरा जणांना एका टायमाला, अठरा जणांना एका टायमाला वाचू शकतो.
स्वप्नात फक्त स्वप्नात पोहतो.
ठीक आहे, मी ती तू उडी मारतानाची व्हिडिओ ह्याच्यात टाकतो मी. पोहायला जाताना उडी मारलीस ना ती व्हिडिओ टाकतो मी ह्याच्यात.
टाक ना, बघ ना पोहणी.
हा तेव्हा लोकांना समजेल की काय.
अरे लोक माझ्या क्लास घेतील, क्लास.
हे आपण काय बोलतो इकडनं नाही रोड.
कुठे इथून हाय रोड.
निखिल इकडनं नाही जागा जायला,
हाय
चल असंच ते एवढा लांब.
मग चल इकडनं चल, एवढं लांब ना.
कच्चा आहे, साप बीप दिसतोय बघूया, चल प्रथमेश भाई पुढं हो तू.
भालेकर पुढे,
दगड बिगड टाकला ना.
काय रे भुशीच आहे का रे?
भालेकर पुढे.
अरे भुशी नाही तो, हा मुंगूस आहे.
किती आहेत रे बघ बिल. मुंगसाची बिल लागो रे वैभव.
डीजे वाजतोय बघ निखिलचा.
काय काय लोकांना माहित नसेल ना?
ठीक आहे, मला नाही
सगळ्यांना माहिती आहे, आपले सगळे marathi लोक आहेत बघणारे.
माहिती नाही काय एका एका दुसरा आला बाहेर
आता रात्रीचा मुंगूस बाहेर नाही पडत ना,
ना.
पण काय काय असतात
रात्रीचा जायला.
कधी कधी पड. हा
वासावर पडतो.
वासावर पडतो अबं काय घ्यायचा.
काय किडे वगैरे, किडे मुंग्या खायला बाहेर पडतो पडत असेल, किडे मुंग्या काढायला बाहेर पडत असेल.
आता कोणाचा वास घेतो? कशाचा वास घेतो?
आज बॅड लक आहे रे, साप दिसत नाही आपल्याला.
अरे काय त्याला काय पकडायचे आहे बॅड लक.
काय काय तर केलं
आपण तुझी लिलीची आपण तुझी लिलीची बाग दाखवायला आलेला.
आता पकडतो ना त्यात तोच रे.
बघ ना, एकदम अनकट अनकट ब्लॉग आहे, एक पण कट नाही दिलेला आहे असं ब्लॉगमध्ये. इथलं असं बनवायचं एकदम रॉ ब्लॉग,
हो होय.
काय एक पण कट नाही आहे ब्लॉगमध्ये. सकाळ सकाळ यायला पाहिजे, पण निखिल जो सकाळ सकाळ आल्यावर कामाला लावायला जो बोलेल लिली काढा बोलेल. अरे पैसे दिल्यानंतर मी काढीन, भावान
काढायची आहे रे ब्लॉग बनवून.
अरे
पैसे दिला ना मला लिली काढायचे तर मी काढीन.
काय एक लिलीचे बा दोनशे तीनशे रुपये दिला ना बास.
हो एक लिली काढायचं, हा एक फुल काढायचे दोनशे रुपये दिल्यानंतर तरी भरपूर आहे आपल्याला. मी जो काढीन.
झोप म्हणून
आरामात कमी.
अरे झोप म्हणतोय काय निखिल, छे
तेवढा पैसा असला तर मी बसून खाल्ला.
आहे तुझ्याकडे तेवढा पैसा.
निखिल सकाळचा उठून रात्री सकाळपर्यंत बारा वाजेपर्यंत खचीवर काय करत असतो काय
अरे सात पिढ्यापासून कधी एवढा पैसा नाही.
हो सात पिढ्या, किती सात नाही वीस पिढ्या, वीस पिढ्यापासून खायला.
वीस पिढ्या काय असेल.
आद्याकडे पण पक्कड पैसा आहे. आद्या सांग जरा किती पैसा आहे तुझ्याकडं.
माझ्याकडे नाही, एक रुपये आहे फक्त.
अगं रडला
मशीनच्या इथं आलो का रे परत?
हा. काय इथं घर आहे इथं पुढं त्याचा निखिलचा जुना घर, निखिलच्या घरात राहायचं ना निखिल.
चकवा लागेल आद्याला.
आधी तू इकडे राहायचंस ना, तो तिकडचं घर बांधायच्या आधी.
आद्याला चकवा लागेल. पकडा. हरवलं तर आयला.
हो भाऊ एकुल एकुलता आहे काय, एकुलता आहे काय भाऊ काय नाही का आद्या?
कसं काय घरातला कोण विचारणार नाही हरवलं तर.
अरे भाले का तिथं बोरीचं झाड बघ ते.
अरे कुठं
अरे
चल काढूया.
ते इथनं दिसत नाही.
काय आहे, कोण बसलाय काय बघ त्याच्यावर, बॅटरी मार.
हा किती झालं जात आहे. पडलो होतो रे.
हे चल याला याला ठेव इथं, चल हे याला ठेव इथं जा, हे याला ठेव, हे यांना ठेव दोघांना.
पडलो ए एवढं कुठं सुद्धा रे.
बोरीचे इथं जरा धरून वाढायचं त्यांच्या.
चल मी नाही जात आहे बुवा, आपली फाटते. तुझं कोण असलं बिसल नाही वा- रात्री काहीतरी गोल करल.
बोरी
तुम्हाला सांगलं इथं chiplun ला जायचंय, मला गुंद्यात जायचंय.
बोरीच्या झाडाच्या इथं जायचं नाही.
ऐ बोर आण खायला.
ए का
नको नको, भीती वाटते मला.
बोरीच्या
एवढी पाटे
हा हो मला मला भीती वाटते बुवा,
झाडावर साप असतात.
कधीपासून पाटायला लागली?
मी अं, डरपोक आहे का द्या आपण डरपोक आहे ना. तुम्हाला साल्यानं ह्यांना साल्यानं इकडे जायचं आहे.
बोरीच्या झाडावर साप असतात.
हं? काय असतं
साप सापटोळी असतात ना.
कोण बोलला? हा ती पान हिरवी ना, वर डोक्यावर जाते ती.
रात्री कुठे उद्धट घालायचं नाही.
ते त्यांना समजत नाही रे. निखिलला कशी सवय आहे, निखिल रोजचा इथला. हे आ- पत्या मला पण आण.
नाही रात्री नको मला.
हे घेऊन ये, घेऊन ये हातात ना, घेऊन ये, घेऊन ये निखिल, घेऊन ये. नको नको मला नको. भाऊ तुझं दाखव जरा केडी, दाखव किती आहे, दाखव जरा केडी, दाखव किती आहे.
थांबतो ना,
थांब ना जरा, दाखव ना, इथे पब्लिक बघते की पब्लिकला केडी बघायची ते.
थांब इकडे आहेस ना.
अरे माहिती आहे मला. अरे स- भाऊ प्रो प्लेअर आहे, नादाला लागू नका तुम्ही, नादाला लागू नका भावाच्या तुम्ही. हं? केडीची वाट लागली का रे भावा? तू खेळायचा बंद केलास काय?
पंधरा दिवस पंधरा दिवस खेळलो नाही.
वीस वीसची केडी होती ना तुझी पर मॅच वीस. हे कुठं जायचंय आता की जाऊया स्मशानात?
स्मशानात जाऊया ना, आद्याला झोपवायला तिथं.
काय आहे? अगं बाय, भूत उठतील, भूत उठतील भावा. काय ह्या दोघांना झोपवलं नाही, ह्याला आणि त्याला, तर भूत उठतील तिथनं,
आद्या चल.
चल चल
ते बोलतील आम्हाला नाही राहायचं इथं.
त्या दिवशी गोगरला जाताना तो म्हणायचा मी तिथे जेवतो जाऊन स्मशानात
कुठं? हो
चल.
जेवायला बसायला या म्हणतो तिथं स्मशानमध्ये जेवायला बसूया बोलतो.
कुठं कुठं कुठे येतो भाव? भाव फॉर्म मध्ये आहे रे.
अरे भावाला रेल्वेचे व्ह्यू पण भेटतो इथून.
हो, सकाळ सकाळ निखिल येत असतील ना रेल्वे फुल
अं,
अरे पोरी तर भरपूर
एकदम.
सकाळ दुपार संध्याकाळ.
हम्म.
माझ्याला घेत नाही इथं, माझ्याला कमी आहे.
इलायची मी तर बोलतो ना आपलं इलायची म्हणजे ना
कुठली आहे ही? इलायची नाही. अरे हे ते पानं आहेत ती. अरे हा, अरे नाही ते पानं ह्याची.
ती पानं
नाही वेगळं आहे रे आपलं दालचिनी, दाल
अरे तेजपत्ता, तेजपत्ता,
दालचिनी आहे
दालचिनी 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 झाले.
तेजपत्ता, तेजपत्ता, तोच तो तेजपत्ता बोलतात ना त्याला.
मला.
आपण इंग्लिश नाही रे, इंग्लिश म्हणतोय की गावठी माणसं आम्ही.
हो बाय.
वा मस्त वाटत रे.
निखिल आधी इथे राहायचात ना तुम्ही?
बघ इथं राहायचो
अरे याचा पण धंदा करू शकतो ना निखिल तू, सुकून येड्या पैसाच पैसा आई.
हा पूर्ण. हो तेजपत्त्याचा भावाकडे पैसा आहे.
हा काय करतोय, मोंगा लावतोय काय परत?
इथं मंगल लावला होता ना?
कोणतरी पियाला बसले रे इथं.
आता परत मोंगा लावतोय काय?
पियाला हा बघ ग्लास बघ,
इथं कोण पिया बसलाय?
या घरात राहायचो मी, हे घरच राहिलं नाही पण
हो, पूर आला तेव्हा गेला ना सगळा वाहून, पूर आला तेव्हा गेला ना वाहून.
त्या रूम होती. हा सगळा गेला बाबा.
बांधून शकतोस.
निखिल इथं फार्म हाऊस भारी होईल का
पाणी पिऊ
आद्या पैसा फार्म हाऊस बांधू.
बोलतोस? हा बोलतो फार्म हाऊस भारी होईल ना इथं.
पाणी पिऊ शकतो काय?
पाणी पी इथं बघ.
चल मग. भावाची लिली काढायची हत्यारा बघा.
कोणतरी पियाला येते रे.
फुल मॅटर एकदम, मॅटर एकदम फुल मॅटर.
तुला काय त्याच्यातच पडलं की तुला पियाला पियाला
पियालो
कसा परत तुझ्या अरे व्हिडिओ घ्यायचा आहे, अरे व्हिडिओ घ्यायचा आहे.
चांगला आहे, गोड आहे का पाणी? डायरेक्ट आहे आपलं, आपल्या ह्याचं पाणी आहे.
पाणी पिताना पहाटाचं दाखव दाखव आता, कमान ये
काय
हे परत परत स्टार्ट करा, तो कट कर.
ये बडी
ए, आद्या आद्या
काय होतं?
हा इथं घे, उचल आई जाऊला इथं हातात वाटते.
तुला पाणी पियायचं आहे ना? पी, चांगलं आहे पाणी.
हे उचल अंडा उचल.
पाणी पियायचं आहे. बेडकं बिडकं आहे त्याच्यात. भाऊ पाणी पितोय एकदम फुल.
बेडूक पिशीला खाशील. रानटी आहे आमचा रानटी भाव तो बघ.
आंटी आहे भाऊ, बुडशील जो बुडशील.
ए ए ए
हा बुडशील बुडशील, बघ दे, चांगला आहे वाटतं पाणी, गोड वाटतं.
चांगलं.
गोड आहे पाणी, येड्या नदीत आहे आपल्या, सगळे अं, chiplun पाणी पितो हा.
मस्त आहे, मस्त आहे. काय फिल्टर करत नाही.
हो, वरती लोट्यात पण हाच येतो, लोट्यात पण हाच येतो पाणी.
मग काय,
मोबाईल दे. हे घे, मोबाईल घे माझा.
हे चल मग, हे बंद करूया, जाऊया ना घरी.
हॅलो हॅलो.
चला जाऊया.
चला मग. ये निखिल, काय मग सांग पब्लिकला लाईक शेअर सबस्क्राईब करायला.
चला जावा. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट द्या, ब-
हा
हो, चालेल चालेल.
हा हम्म दिवसाचं बघायला यायचं असेल तर मग अं, नका येऊ तुम्ही,
सांगा काय तुम्हाला वाटलं, चेंजेस सांगा काय करू. तुम्ही नंतर कॉल करा.
有人。
ओळखीतल्या माणसांना तिथं प्रवेश आहे वाटतं निखिलच्या बागेमध्ये. तर चला
बाकी कोणाला?
ओळखीच्या माणसांना, ओळखीच्या माणसांना, खास माणसांना.
ए तर अं, सगळ्यांना सांग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा.
आणि पूर्ण बघा व्हिडिओ, काय काय जण अर्धीच बघतात.
पूर्ण बघा. हो.